नमस्कार मित्रमैत्रिणींनो आगरी स्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत एकदम टेस्टी आणि हेल्थसाठी उपयोगी असणारा असा पराठा तो म्हणजे कोणता तर आपण आज पाहणार आहोत पेठा किंवा लाल भोपळा म्हटला जाणारा किंवा पंखिव ह्याचा आणि पनीरचं एकदम पौष्टिक असा भोपळा भोपळ्याची आपण पराठे बनवणार आहोत जे आपलं वजन जर वाढलं असेल त्यासाठी सुद्धा खूप हेल्दी आहे कारण मी स्वतःच माझं वजन ह्याच शकता किंवा मुलांना जर का पौष्टिक असं तुम्हाला द्यायचं असेल तर ह्याच्याने नक्की द्या हेल्दी रेसिपी बनवत आहोत का त्याच्यासाठी काय लागणार आहे ते पाहूया आपण मी इथे एक भोपळ्याची फोड घेतलेली पेठा या नावाने सुद्धा ओळखलं जातो भोपळा लाल भोपळा त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते मी मिक्सरमध्ये टाकून घेते एक फोट बाजारात ना आणली होती मी तुम्हाला जितकी आवडेल तितकी तुम्ही टाकून घ्यायची आहे आता हात नाहीये नाही थोडस आपण कमी करूया कारण आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे पनीर पनीरच हे मुलं खूप आवडीने खातील कारण की अशी रेसिपी तुम्ही अजूनपर्यंत पाहिली नसेल अशी अशा आहे जर कोणी केले असेल तर नक्की सांगा कशा पद्धतीने करतात आता इथे मी पनीर घेतले शंभर ग्रॅम जी लहान मुलांना ढोपळा हा प्रकार आवडत नाही पण खूप हेल्दी असतो आणि मी माझं वजन कमी करण्यासाठी ह्याच रेसिपीचा उपयोग केला होता जो मी सकाळच्या साठी जे असतो आपण नाश्ता करतो त्यासाठी मी ह्याचा वापर करायचे त्यामुळे तुमचं ह्याच्याने वजनसुद्धा कमी होईल आणि मुलांना किंवा आपल्याला हेल्दी रेसिपी मिळेल तर आपण ह्याच्यामध्ये आता सगळं टाकून घेणार आहोत यामध्ये आपण घेतलेले एक फोड भोपळ्याची कापून घेतलेली आहे शंभर ग्रॅम मी पनीर घेतले तुम्ही कमी घेतलं सुद्धा चालेल मी इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत कापून त्यासुद्धा मी ह्याच्यामध्ये टाकते अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे ते आलं सुद्धा आपलं वजन कमी का करण्यासाठी मदत करतोच आणि इथे आपण घे घेतलेली आहे ताजी मी गावठी म्हणजे गावरान तुम्ही म्हणता आमच्याकडे गावठी म्हणतात ती कोथिंबीर मिळालेली आहे ती सुद्धा मी कापून घेतलेली आहे आपण ह्याचं आता छानपैकी मिक्सरला फिरवून एकदम पातळ ग्रेव्ही सारखं असं सा तयार करून घ्यायचं आहे आपण ह्यामध्ये आता पाणी टाकलेलं थोडस आणि अशा प्रकारे आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे एकदम पातळ अशी आता आपण हा बॅटर तयार करून घेतलेला आहे या बॅटर मध्ये आपण टाकणार आहोत सगळे सुके मसाले ते कोणते जाणार आहेत इतकी टेस्टी होणार आहे ना तुम्हाला नक्कीही आवडेल आता आपण ह्यामध्ये जे मसाले टाकून घेऊया सुके मसाले ह्यामध्ये मी टाकून घेतली काळी मिरी असते जी आपली पावडर तयार केलेली आहे ती टाकत आहे मी अर्धा चमचा आपलं जिरं टाकत आहे अर्धा चमचा हळद टाकत आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे पण हा मी घेतलेला आहे सेंडव मीठ तुम्हाला जर आवडत असेल तर साधं मीठ सुद्धा टाकलं किंवा सेंड मीठ सेंडव मीठ टाकल्याने जास्त म्हणजे आपल्याला जास्त बेनिफिट मिळू शकतो त्यामुळे तुम्ही सेंडव मीठ टाकलं तर जास्त आता मी इथे सेंडव मीठ टाकून घेत आहे आणि मी इथे गाज मिरची पावडर जी आहे ती टाकत आहे आता चमचा आणि इथे मी भाजलेला जिरा आहे पावडर टाकत आहे कांद्याच्यामध्ये आणि ह्यामध्ये टाकणार आहोत आपण ओवा ओवा असं नेहमी हाताने घासून टाकायचा आहे आणि हा मिक्स करून घ्यायचा आहे ह्यामध्ये आता आपण घेणार आहोत गव्हाचं पीठ ते गव्हाचं पीठ जे आहे ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे जितकं आपण चपातीला जितकं पीठ घट्ट बनवतो तेवढंच आपण त्याच्यामध्ये करायचं आहे हे मी तीन चार माणसांसाठी भरपूर हुडी पाट्यासाठी आहे आपण असं भिजवत घ्यायचं आहे आपण जसं चपातीचं चा पीठ भिजवतो त्याप्रमाणे हे पराठा जो आहे खूप टेस्टी आणि खूप सुंदर तुमच्या टाईटला जर तुम्ही घेतलं ना तरी सुद्धा तुम्हाला वेगळं असं काही टाईट वाटणार नाही मी जी टाईट केली होती मी ओबीच्या अगोदर ज्या प्रेग्नंटच्या अगोदर मी जवळजवळ दीड महिन्यामध्ये चौदा किलो वजन मी कमी केलं होतं अशाच प्रकारचे वेगवेगळे डाईटचे म्हणजे मी डाईट म्हणता येणार नाही हेल्दी खाऊन डाईट केलं होतं काही मी घरातलंच खायचे आत्तासुद्धा मी करते घरामध्ये थोडं थोडं करते जास्त करायचं नाही आहे मला कमी माध्यमांस ओरडतात त्यामुळे पण मग मी तरी सुद्धा मी पंधरा दिवसामध्ये मी जवळ जवळ तीन किलो वजन कमी केले अशा प्रकारचे आणि घरातनं मी जेवते काही जेवत नाही असं नाही जसं आपण चपातीला मळतो त्याप्रमाणे आपण हे मळून घ्यायचं आहे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे खूप छान पराठा लागतो हेल्दी पराठा एकदम आहे बघा असं सॉफ्ट सॉफ्ट -शौप घेत जसं आपण चपातीला करतो तसंच आता आपलं पीठ तयार झालेलं आहे जसं आपण चपातीला गोळा घेतो त्याप्रमाणे इथे आपण पनीर पमकीन भोपळा पेठा काय म्हणाल तुम्ही ते त्याच्या पराठा असं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं चा, जसं चपाती असते त्याप्रमाणे इकडे मी गॅस चालू ठेवलेला आहे आणि गॅसवर गरम ठेवलेला आहे हे ना तुटायचं हे ना काही आपल्या चपातीसारखंच जसं करतो आपण पोळी जशी करतो त्याप्रमाणेच करायचं आहे पुरणपोळी जशी हलक्या हाताने लाटतो ना त्याच हलक्या हाताने आपण थोडेसे याच्यावरती लाटून घ्यायचं आहे घातलेला आहे करून आणि इथे आपण तवा ठेवलाय तव्यावरती हे टाकून घ्यायचं आहे छान पैकी शेकवून घ्यायचं आहे आपण आता एकदा उलटून पाहूया खूप छान प्रकारे असे का म्हणजे लालसर असं हे झालेलं आहे जसं चपाती लापले येतं त्याप्रमाणे जिथे तुम्हाला दिसत आहे हे चांगलं शेकवून घ्यायचं आहे पराठ्यासारखं सारखं करायचं आहे आणि आपण यांना साजूक तूप लावून घेणार आहोत बटर सुद्धा लावू शकताच आहे ते मी त्यांना लावून घेत आहे पण डाईट करताना खूप असं तूप लावायचं नाही जर का डाईटला घ्यायचं असेल तर असं चमचा चमचा भरून नाही अर्धा थोडासा चमचा असं लावून घ्यायचा कारण बरं आपण दोन तीन पराठे आपण खाऊ शकतो डाईटमध्ये तर मग थोडं थोडं पोटामध्ये जायला हवं एकदम पण तूप खाऊन सुद्धा नाही मुलांना द्यायचं असेल तर खूप भरून असं छानपैकी लावून त्यांना द्यायचं चव खूप अप्रतिम येते आपलं मला किती छान पराठा झालेला आहे तयार तुम्हाला इथे दिसत आहे खूप सुंदर असा पराठा याला आपण छानपैकी असं परत फक्त लावून घेतलेलाच आहे हा दुसरा पराठा आहे माझा पहिला पराठा लगेच उभी घेऊन गेलेली आहे त्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही इथे छानपैकी असं मी सगळीकडनं साचूत तूप लावून घेतलेलं आहे असं दाबून दाबून घ्यायचं आहे आणि पराठा वगैरे ना खाली ताटावरती न काढता एखाद्या जाळीच्या ह्याच्यावरती काढायचं पाण्याचं शेत आपलं शिकणार नाही बघा किती छान असं झालेलं आहे तुम्हाला इथे दिसत नाही बघा खूप छान नरम सॉफ्ट एकदम पराठा म्हणून कोणाला मुलांना सुद्धा समजणार नाही की हा पराठा आहे सुंदर वास पहा किती सुंदर असा पराठा बनलेला आहे आपला हा लाल भोपळ्याचा आणि पनीरचं सॉफ्ट असं झालेलं आहे आणि खालून आणि वरून खूप छान पद्धतीने शेकून झालेले आहेत अशाच पद्धतीने मी सर्व पराठे तयार करून घेतले पण पन पयात पनीर पराठ्या भोपळा पराठा बनवताना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही त्या अशाच पण जर का रेसिपी व्यवस्थित केली तुम्ही साहित्य प्रमाणशीर घेतलं आणि व्यवस्थित पीठ पीठमळलं तर ते खूप छान पद्धतीने पराठे होतात आणि सॉफ्ट होतात मुलं खूप आवडीने खातात आणि तुम्हाला इथे दिसत आहे बघा मी किती पटापटा प पराठे बनवले जवळजवळ आठ ते नऊ पराठे पटकन असे झालेले आहेत ना कुठे तुटलं नाही काही आणि क कडक वगैरे करायची गरजच नाही कडकसुद्धा होत नाहीत सेम पूर्ण जशी आपली पोळी असते चपाती असते त्या पद्धतीत सॉफ्ट असे झाले इथे मी जवळ पाच सहा केले आणि आमची मुलं त्याच्यामध्ये काव्येला सुद्धा आवडतात काव्यसुद्धा एक नाही दोन दोन तीन तीन खातो ओवीसुद्धा तिला सुद्धा मी तेच भरवते म्हणजे काय होतं तिलासुद्धा ते प्रोटीन्स वगैरे मिळू शकतात त्यातले जे विटॅमिन्स असतात ते आपल्याला त्याच्यामध्ये मिळू शकतात आता इथे तुम्ही काव्येने घेतलेल्या त्यामुळे टॉमॅटो सॉस बरोबर खाऊ शकतात किंवा तुमच्याकडे चटणी जर असेल तर चटणी बरोबर सुद्धा कोणत्याही चटणी बरोबर तुम्ही खाऊ शकता नक्की तुम्ही अशा पद्धतीचेच करून पहा आणि नक्की बा किती सॉफ्ट आहे हाताने सुद्धा एकदम लुसलुसित आहे हातात घेतल्यानंतर त्यामुळे तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून पहा आणि नक्की याची जाळीचाच वापर करा म्हणजे काय होईल जाळी वापरल्याने खाली जी अशी वाफ लागते खाली जे पाणजळपणा सुटतो ते सुटणार नाही एखादी जाळ्याचं वस्तू घ्यायची ता जरी ताटली असेल तरीसुद्धा चालेल कोणतीही वस्तू तरी तुम्ही अशा पद्धतीने करा आणि अशा पद्धतीनेच तुम्ही पूर्ण रेसिपी करा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का हे मी जे पराठ्याची नवीन रेसिपी दाखवले हेल्दी आणि वेट लॉससाठी उपयुक्त असणारी अशी ही रेसिपी आहे तुम्हाला आवडली का आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी जास्तीत जास्त, जास्त शेअर करा नवीन असाल तर साईडचे बेलायकॉन नक्की दाबा जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतील असेच मस्त खात राहा